बघा, जॉन व रहीम यांनी प्रत्येकी सात हजार रुपये गुंतवून एक व्यवसाय सुरू केला, परंतु सहा महिन्यानंतर रहीम व्यवसाय सोडून निघून गेला. वर्षाअखेरीस त्यांना चार हजार दोनशे रुपये नफा झाला. तर रहीमचा नफ्यातील वाटा किती सर? भागीदारी प्रमाण या घटकावरील हा प्रश्न सोडवायचा कसा? लक्ष द्या. इथं लिहा जॉन आणि रहीम. रहीमचा नफ्यातील वाटा किती? या उत्तरासाठी जॉन आणि रहीम यांचं नफ्याचं गुणोत्तर अर्थात प्रमाण किती हे काढणं महत्त्वपूर्ण. ते काढायचं कसं लेकरांनो? भांडवलाचं गुणोत्तर गुणिला मुदतीचं गुणोत्तर बराबर मिळणारं उत्तर म्हणजे नफ्याचं गुणोत्तर. दोघांचं भांडवल प्रत्येकी सात हजार इथं दाखवा, लक्ष द्या. गुणिला आता इथं लिहायचं मुदत अर्थात मुदतीचं गुणोत्तर. हा रहीम सहा महिन्यानंतर व्यवसाय सोडून निघून गेला, म्हणजे व्यवसायातील भागीदारी रहीमची किती? केवळ सहा महिन्याची. लक्ष द्या. मात्र जॉन याची भागीदारी बारा महिन्याची. ओके, लक्ष द्या. याला संक्षिप्त रूप द्या. तीनाला तीन शून्य गायब आणि सहा एक सहा, साहीन दोन्ही बारा. लेकरांनो लक्ष द्या. आता पुढं सात गुणिला दोन म्हणजे काय? बघा, सात गुणिला दोन इथं उरतात, इथं सात गुणिला एक उरतात, म्हणजे काय तर सात दोन्ही चौदा, छेदस्थानी सात. परत याला संक्षिप्त रूप असं की सात एक सात, सात दोन्ही चौदा, याचा अर्थ दोनास एक. हे काय? जॉन व रहीम यांच्या नफ्याचं गुणोत्तर काय आहे? दोनास एक आहे. मग इथं लिहा जॉन, इथं लिहा रहीम, त्यांचं गुणोत्तर दोनास एक. प्रत्यक्षात नफ्यातील वाटा किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. दोन्हीही गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात, समोर वर्षा अखेरीस झालेला एकूण नफा. लक्षात घ्या, ही बेरीज लेकरांनो तीन यक्स चार हजार दोनशे रुपये, यक्सला एकटं करा, चार हजार दोनशे कडे जाताना हे तीन आता भागीला आणि हा भाग चौदा त्रि बेचाळीस दोन शून्य चौदा वर, म्हणजे यक्स म्हणजे काय चौदाशे रुपये. एक यक्स म्हणजेच एक गुणिला चौदाशे, अर्थात त्याची गोळाबेरीज चौदाशे रुपये. एखाद्या वेळी जॉनचा नफ्यातील वाटा किती असा प्रश्न असता तर दोन एक्स मध्ये मिळाल्या एक्स ची किंमत किंवा चौदा दोन्ही अठ्ठावीसशे रुपये. प्रश्नामध्ये रहीमचा नफ्यातील वाटा किती चौदाशे रुपये हे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.